माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील आमदार निधी व जिल्हा नियोजन समिती ठाणे विकास निधीमधून एकूण एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा बुधवारी सायंकाळी संपन्न झाला. मंजूर विकास कामांमध्ये बुधवारी प्रामुख्याने kalyan डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील आरक्षण क्रमांक दोनशे नव्याण्णव बगीचांसाठी आरक्षित भूखंडावर संरक्षण भिंत बांधकाम, गार्डन विकास तसेच खेळण्याचे साहित्य बसवणे, प्रभाग क्रमांक शंभर बारकू भूमी सोसायटी परिसरात पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईन टाकणे, प्रभाग क्रमांक शंभर येथील तीस मीटर रस्त्यालगत ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम उभारली, आरक्षण क्रमांक दोनशे एकोणऐंशी क्रीडा संकुलासाठी आरक्षित भूखंडाला संरक्षण भिंत बांधकाम, प्रभाग क्रमांक नव्याण्णव आमराई परिसरात धर्मवीर आनंद दिघे सर्कल ते मातोश्री सोसायटी दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, या सर्व विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाला एकशे बेचाळीस kalyan पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख संजय मोरे, माजी नगरसेविका माधुरी काळे, हेमलता पावशे, इंदिरा तरे तसेच मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, यशोदा माळी, ज्योत्स्ना देहरकर, राम बनसोडे, अमिता सिंग ठाकूर, चेतन म्हात्रे, अंजू शुक्ला, सत्यप्रकाश उपाध्याय, अमोल साळुंके, जयश्री सानप यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी सांगितले की kalyan पूर्व मतदारसंघातील जनतेसमोर दिलेले प्रत्येक वचन पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा, स्वच्छ आणि सुसज्ज परिसर तसेच क्रीडा सांस्कृतिक सुविधा उपलब्ध करून देणं ही आमची प्राथमिकता आहे.
पॅनल नंबर पंधरामध्ये एक कोटी पासष्ट लाखाची जी कामं आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन क- करतोय. तर याच्यात गार्डन आहे, गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक अ, ना ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याच्या लाईनीचं आहे आणि रोडचं आहे, अशी कामं पास केले. आणि ज्या पण वचनपूर्ती अ, म्हणजे वचन दिला होता नागरिकांना, जे नागरिकांच्या सुविधांसाठी, ते आज वचन पूर्ण करतोय. आणि याच्यानंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे.
विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल पंधरा पडलेले आहे. तर त्या हिशोबाने वहिनींनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत, धडाडीने कामं घेत आहेत आणि अजूनही या ठिकाणी kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची, त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे. एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभा वहिनीने दाखवून दिलेलं आहे आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील. आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले, त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले, त्याचा मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे.
या विकास प्रकल्पांच्या माध्यमातून kalyan पूर्वचा चेहरामोहरा बदलण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल उचलण्यात आलं असून हा विकासाच्या वचनपूर्तीचा धडाका असाच सुरू राहील. सूरज मिलिमनी, janshakti, kalyan.